और कुछ जांच करनी है? शुगर है आपको?
नहीं.
थायराइड की गोली शुरू है क्या?
नहीं, अभी फर्स्ट टाइम जांच करनी है.
फर्स्ट टाइम जांच करनी है.
जिथं चावलं तिथं घ्यावं लागतं. या रे जखमेतलं इंजेक्शन घेताना.
आता जेव्हा सलग दोन दिवस सुट्ट्या येतात त्यावेळेस दोन दिवस ओ पी डी बंद नसते. तर आज रविवार आपण ओ पी डी चालू ठेवतो आणि उद्या जे ख्रिस ख्रिसमस आहे त्या ख्रिसमसच्या दिवशी आपण पब्लिक हॉलिडे दिलेला आहे. आपल्या महानगरपालिकेच्या ओ पी डी आज सर्व ठिकाणी चालू आहे, सर्व ठिकाणी चालू आहे.
किती ठिकाणी चालू आहे?
जेवढे आमच्या ओ पी डी रोज जसं चालू असतं त्या पद्धतीने सर्व ओ पी डी चालू आहे.
किती वाजेपर्यंत?
आजच्या रुटीन टायमिंगपर्यंत एक वाजेपर्यंत आमच्या ओ पी डी चालू आहे आणि पाच वाजेपर्यंत सगळं टेस्टिंग वगैरेचं याचं त्याचं सर्व काम रुटीनप्रमाणे आज होईल.